नमस्कार मंडळी मंडळी आज तांबे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपल्याला आता सेमी पार पडत आहे. प्रत्येक सेमीमध्ये काटाकीर व जबरदस्त लढत बघायला मिळत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांचा मॅगी सेमीला पळाला आणि मॅगीसोबत पळाला सदाभाऊ मास्तर यांचा ठाकूर. ठाकूर आणि मॅगी नक्की कोणत्या सेमीत पळाले, फायनलला पात्र झाले का, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी आजच्या तांबे मैदानामध्ये गट क्रमांक वीसमध्ये मॅगी आणि ठाकूर पळाले आणि सेमीला दणक्यामध्ये प्रवेश केलेला होता. सेमी क्रमांक तांबे मैदानामध्ये तीनमध्ये पळाले. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती ठाकूर आणि मॅगी पळाले, पण त्यांची कालांतराने हार झाली. काटाकीर व चांगली जबरदस्त लढत झाली आणि त्या लढतीमध्ये ठाकूरची आणि मॅगीची कालांतराने हार झाली, टाकाटाकीमध्ये हार झाली. नक्कीच ठाकूर आणि मॅगी सेमीलाही चांगलेच तुफान पळाले. म्हणजे नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये ट्रिपल हिंद केसरी गौतम काकडे यांचा मॅगी आणि ठाकूर आपल्याला कॉम्बॅक करताना शंभर टक्के दिसेल. तर भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. तुम्ही सेमी क्रमांक तीनमध्ये बघू शकता ठाकूर आणि मॅगी कसे पळाले. धन्यवाद. bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा.